बोरगाव पाणंद रस्ता कामाचा शुभारंभ, नगरपंचायतीकडून निधी, शेतकऱ्यात समाधान. बोरगाव येथील मगदुममाळा ते सवाडे पाणंद रस्ता या कामाचा शुभारंभ नगराध्यक्षा सौ सुजाता पाटील यांच्या उपस्थितीत नेते उत्तम पाटील यांच्या हस्ते झाला. या कामासाठी निधी नगरपंचायतीच्या एम एफ सी मधून उपलब्ध झाला आहे. शिरोळ तालुक्यातील घोसरवाडला जाणाऱ्या मार्गावर हा निधी खर्च होणार आहे, त्यामुळे अंतरही कमी होणार आहे. हा लोकउपयोगी पाणंद रस्ता आहे. उपनगराध्यक्ष वसंत महाजन, नगरसेवक अभय मगदुम, राजू मगदुम, मारुती निकम, बाबासाहेब वनरे, ता तातासाहेब बसन्नावर, शोभा हावले, राम फिर फिरगन्नावर, महावीर फिरगन्नावर, बंडू फिरगन्नावर, आरती सवाडे, रुपाली सवाडे, फारुख मुजावर आदी यावेळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.
ದಿನಗಳಿಂದ ಈ ರಸ್ತೆ ಬೇಡಿಕೆಯಲ್ಲಿತ್ತು. ಯಾಕಂದರೆ ಇಲ್ಲಿ ಫಿರ್ಗನವ್ರ ತೋಟ ಆಗಲಿ ಅಥವಾ ಜಮಾದಾರ್ ತೋಟ ಆಗಲಿ, ಮೊಮಿನ್ ತೋಟ ಆಗಲಿ, ಸವಾಡಿ ತೋಟ ಆಗಲಿ, ಇಲ್ಲಿ ಇದ್ದಂಥ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಇರ್ಬೋದು, ರೈತರು ಇರ್ಬೋದು, ಇವರೆಲ್ಲ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಊರಾಗಿ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಊರ ಒಂದು ಎರಡೂವರೆ ಕಿಲೋಮೀಟರ್ ದೂರದಿಂದ ಸುತ್ತಾಕಿ ಹೋಗೋದು ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇತ್ತು. ಆ ಎಲ್ಲ ಪರಿಸ್ಥಿತಿಯನ್ನು ಅನುಗುಣ ಮಾಡಿ ನಾನು ಉತ್ತಮನ ಪಳ್ಳಿ ಏನಿದೆ ರಸ್ತೆ ಮಾಡಲೇಬೇಕು ಯಾವುದೇ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಾಗ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇದು ಶಾರ್ಟ್ ರಸ್ತೆ ಆಗ್ತೈತಿ ಮತ್ತು ಭಾಳ ದಿವಸದಿಂದ ಮೊದಲು ರಸ್ತೆ ಹಿಂಗೈತದ. ಇದನ್ನ ಯಾವುದೇ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಾಗ ನಾವು ಮುರುಮ್ಕರಣ ಮಾಡಿ ಅಲ್ಲಿ ನಡು ಸೀಡಿ ಹಾಕೋದಂತ ಅಂದಾಗ ಅವ್ರಿರ್ಲಿ ಅದನ್ನ ಹಾಕಿಬಿಡ್ರಿ, ಅದು ವ್ಯವಸ್ಥಿತ ಆಗ್ತದೆ ಅಂದಾಗ ಅದು ಈಗಾಗಲೇ ಅದನ್ನು ನಮ್ಮ ಎಸ್ ಎಫ್ ಸಿ ಯೋಜನೆಯಲ್ಲಿ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯತಿ ಅನುದಾನದಲ್ಲಿ ಹಾಕಿ ಈಗಾಗಲೇ ಅದು ಮಂಜೂರಾಗಿದೆ. ಮಂಜೂರಾಗಿ ಕೆಲವೇ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಇದು ರಸ್ತೆ ಕೂಡ ಪೂರ್ಣ ಆಗ್ತಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ. ಮತ್ತು
या ठिकाणी झाला. खरं सांगायचं झालं तर जे अप्रोच रोड दोन होते, एक हे कुठलं रोड आहे आता आम्ही आलो कमत रोड आणि बॅरेज रोड, हे दोन्ही रोड मला विशेष अभिमान वाटतो सांगायला की हा दो ह्या दोन्ही रस्त्याचं जे या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत, हे दोन्ही रस्ते एक माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या फंडातून आणि एक माजी आमदार वीरकुमार पाटील यांच्या फंडातून ह्या दोन रस्त्याची पूर्तता आम्ही त्यावेळेस केलो होतो.
ಕಮತ್ ಬರಿ.
फक्त राहिला हा जो मधला रस्ता, जो अड्डाहदी म्हणतात त्याला, हा रस्ता एकच राहिलेला आहे. जे आता अभय मगदुम यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की परवाच आम्ही माजी आपले खासदार, लोकप्रिय खासदार प्रकाश अण्णा हुक्केरी यांनी मला ज्यावेळी सांगितलं की दोन पानंद रस्ता मला कुठलेही द्या.